नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्याला वाटतंय की आपलं जमिनीचं क्षेत्र जास्त आहे मात्र नुकसान भरपाई कमी आलेली आहे, किंवा काही शेतकऱ्याला वाटतंय बाबा आपला अर्ज मंजूर झाला का नाही, आपली तर नुकसान झालेली आहे, मग आपल्याला नुकसान भरपाई मिळणार का नाही, मग आपल्याला उशीर का लागतोय, अशा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी. आणि जास्तीत जास्त अडचणी अशा आहेत की नुकसान जास्त झालेलं आहे मात्र जी आलेली नुकसान भरपाई आहे ती आपल्याला कमी वाटायला लागली. आणि त्यामध्ये आपल्याला एक तर माहीत नाही की आपला जो काही पंचनामा झालेला आहे त्या पंचनाम्यामध्ये आपलं खरंच किती नुकसान नोंदवलेलं आहे. म्हणजे जसं शासनानं सांगितलेलं आहे की नुकसान भरपाईसाठी 8,500 रुपये हेक्टरी ही मदत आहे, म्हणजे 85 रुपये गुंठा. मग आता त्या हिशोबानं आपलं जितकं गुंठे नुकसान झालंय गुणिले 85, मग त्याचं जे काही गुणाकार येईल समजायचं आपले तेवढं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, पण ते माहीत नाही आपल्याला. मग त्यासाठी आता धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालं होतं, कारण तिथं महापूर आला होता सीना नदीला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं, जमीन खरडून गेली, शेती पिकांचं नुकसान झालं. मग आता त्या शेतकऱ्यांसाठी एक टोल फ्री मदत नंबर म्हणून एक तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल विभागाने जाहीर केलेलं आहे. त्याचं पत्र सुद्धा व्हायरल झालेलं आहे, ते पत्रच मी तुम्हाला वाचून दाखवतो. जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव महसूल शाखा, विषय अनुदान वाटपाबाबत समस्या तक्रारी नोंदविण्यासाठी टोल फ्री क्रमांक जाहीर करण्याबाबत. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नागरिकांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या वाटपाबाबत काही शेतकऱ्यांकडून अडचणी व तक्रारी प्राप्त होत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना त्यांच्या तक्रारी व अडचणी तात्काळ नोंदविता याव्यात यासाठी विभागामार्फत विशेष टोल फ्री क्रमांक कार्यान्वित करण्यात आला आहे. टोल फ्री क्रमांक आहे 1077 आणि हा आपल्याला सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत कार्यरत असणार आहे. या क्रमांकावर शेतकरी अनुदान वाटप, रक्कम न मिळणे, अर्जाची स्थिती किंवा संबंधित शासकीय कार्यालयाकडून होणारा विलंब याबाबत आपली तक्रार नोंदवू शकतात. प्राप्त तक्रारींचे निवारण तात्काळ करण्यात येईल. शेतकऱ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, असं हे धाराशिव जिल्ह्याचं मदतीसाठी आपल्याला जे काही टोल फ्री फ्री क्रमांक दिलेला आहे त्याचं हे पत्र आहे. आपण आता या नंबरवर संपर्क करायचा आणि आपल्याला जर नुकसान भरपाई कमी आली असेल, आपलं काही इतर नुकसान झालंय मात्र ते मिळालं नसेल तर त्यासाठी या नंबरवर संपर्क करायचा आहे, अशी ही माहिती होती. आता माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.